आम्ही शांततेत मुंबईला जाणार. घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही, एक पण. भूतो न भविष्यती असा मराठ्यांचा विजय होणार आहे. ऐतिहासिक या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा. अथांग समुद्र समुद्र ही सागर मराठ्यांचा, मराठेच पहिल्यांदा मराठ्याला बघणार आहेत. या पृथ्वीतलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली, आरपारची शेवटची फाईट. मराठ्यांनी झटून राहा, मी झटून ये.
अ, पाटील, आज शिष्टमंडळ जात आहे, काय नियोजन असणार आहे, कशी रूपरेषा असणार आहे?
काय गेल्या वर्षी पण शिष्टमंडळ गेलो होतं आम्ही मुंबईला जाता वेळेस पाहणी करण्यासाठी. यावेळेसही चाललं आहे सामुदायिक शिष्टमंडळ आहे राज्यातल्या मराठा समाजाचं, ते जाऊन पाहणी करण्यात व्यासपीठ कुंकट ठेवायचं आमरण उपोषणाचं, टँकर नेणार आहेत आम्ही पाण्याचे, ते कुठं लावायचे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं पार्क बघणार आहेत, बी के सी मैदान बघणार आहेत, सगळे मैदानं ते लोकांना बसण्यासाठी आम्हाला लागणार आहेत. ते आसपास काही ग्राउंड आहेत आणखीन मैदानं, तेही बघणार आहेत. ते बघण्यासाठी गेल्या वेळेस टीम गेली होती, आज पण एक शिष्टमंडळ चाललं आहे. आता नऊ वाजता इथून निघताय आता लगेच अंतरवाली येऊन.
बरं, या यापूर्वी तुम्ही अनेक आंदोलनं केली, उपोषणं केली, सरकारचे अनेक लोक तुम्हाला येऊन भेटलेले आहे आणि आश्वासनं देऊन गेली, मात्र यावरती तोडगा निघालेला नाही.
आता आम्ही काढणार तोडगा. आम्ही शांततेत मुंबईला जाणार. घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही, एक पण. माय माऊल्यासह सगळे मुंबईला दोन दिवसासाठी वाटा लावायला येणार आहेत, टोटल एक पण राहणार नाही. त्यांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होतं आहे, त्यांच्या लेकराबाळासाठी मी झटतोय, तर मग दोन दिवस त्यांनी काम बुडीलेलं काय वाटलं होणार नाही. म्हणजे नोकरदार वर्ग असेल, आमचा व्यावसायिक वर्ग असेल, आमचे शेतकरी मराठी असतील, गरीब मराठी असतील, डबेवाले असतील, माथाडी कामगार असतील, छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टेम्पोवाले असतील, जीपवाले असतील, एस टी ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, टेम्पोचे ड्रायव्हर असतील, परत त्या ट्रकचे असतील, सगळं बंद ठेवणार आहेत. दुकानंसुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून दोन दिवस लोक सगळे सगळे वाटा लावायला येणार आहेत. एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईत दहा वाजता बसलो तर मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत, सगळेचे सगळे मुंबईत येणार आहेत. आणि मराठ्यांनाही आव आव्हान आहे, भूतो न भविष्यती असा मराठ्यांचा विजय होणार आहे. ऐतिहासिक या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा. प्रत्यक्ष येऊन सोशल मीडियावर बघून, टी व्हीवर बघून उपयोग नाही, प्रत्यक्ष आपली शक्ती काय ती दाखवायची. कारण हे अथांग समुद्र समुद्र हे सागर मराठ्यांचा, मराठेच पहिल्यांदा मराठ्याला बघणार आहेत. या पृथ्वीतलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली, म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही. यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्की खात्री आहे, त्यांना वेळ द्यायचा दिला आहे आपण सरकारला, आता वेळ द्यायची गरज नाही. आपण सगळे मुंबईकडे चला. मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा.
म्हणजे थोडक्यात आरक्षणासाठी आता तुम्ही चलो मुंबईचा नारा दिलाय, ही शेवटची वारी असेल.
आरपारची शेवटची फाईट आहे. मराठ्यांनी झटून राहा, मी झटून ये. हां, तुटून पडायचं टेन्शन नाही घेत. जेवतं ताट लोटायचं बा बाजूला, आणि मुंबईकडे निघायचं, विचारच नाही करायचा. जेवण एक टाईम नाही मिळालेलं बरं, पण लेकरं आयुष्याचे सुखी करणं आपली जबाबदारी. कोणी कोणाचं नसतं, लेकरं बाळं मोठे करा. म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे निघा, एक सुद्धा घरी राहता कामा नये. आणि मी दोनच दिवस काम बुडा म्हणतोय फक्त, सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट मुंबईला चला. एकोणतीस ऑगस्टला मी ग्राउंडवर एकदा बसलो दहा वाजता की तुम्ही माघारी या, कसं आरक्षण देत नाहीत ते मी बघतो.
तुम्ही आमरण उपोषण करण्याचं म्हणताय, मात्र यापूर्वी तुम्ही अनेक आमरण उपोषणे केली आहे. आता मुंबईत उपोषण करण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे, याला जबाबदार कोण?
सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांच्याकडे दिलेल्या सगळ्या पूर्ण कराव्यात, अंमलबजावणी करावी. अंमलबजावणीशिवाय पर्याय नाही. तुम्ही सांगता बघतोन करतोन, ती समितीन कमिटीन फमिटीन काय नसते आता. आता बस ते नाटकं.
बरं, सरकारला तुमचा काय इशारा आहे?
मला सगळ्या मागण्याची अंमलबजावणी पाहिजे. मराठा आणि कुणबी एक जे आरच पाहिजे, हैदराबादचा गॅझेटियरच पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंमलबजावणी. उद्या करतो आणि तेरा दिवशी अभ्यास करतो आणि वाचितो, ते वाचितो आणि फिचितो, ते संपला विषय आता. हां, ते वाचितो फिचितोचा विषय संपला. सातारा संस्थांचं गॅझेट पाहिजे, पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो. बॉम्बे गव्हर्नमेंटचं पाहिजे. मला बाकीचे लफडे सांगायचे नाही. सगळे सोयरीची अधिसूचनेची अंमलबजावणी पण पाहिजे. सरसकट केसेस पण मागं घेणार. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा राहिला तो पुरा करायचा. अशा आठ नऊ मागण्या त्यांच्या पाठ झाल्यात भाऊ, सांगायची गरजच नाही. मराठीच्या पाठ झाल्यात आणि सरकारच्या पाठ झाल्या. ते पूर्ण घेतल्याशिवाय मी आता हटत नसतो आणि मी माघारी येत नसतो आणि मराठी येत नसते आता. मराठी कामं उरकून बसलेत, खतं घालून बसलेत, पाळ्या उभाट्या आवत आणले ते नाही आता. हा दगड ठेवून ते बी. हा ते म्हणजे माघारी यायचा ताण नको, गवत उगून द्या ना ते आता. तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, गवत उगलं कीच उपटी दे ती. हा ते म्हणते माग मला जायचं मुंबईला, हे परत गवत उगायचं, ते रानातच जातंय सारखं सकाळ संध्याकाळ उगलंय कसं बघायला, एवढं वर आलं तरी उपटी जाई. हा उभाट्या आवत आणलेत भाऊ, खतं घालाय ठेवलं नाही. आता काल पाऊस पडला, आता तर असा टेन्शन फ्री झालाय तो. तो म्हणतो आता पाऊस पडला, आता खत घालतो आणि परत पाऊस वाट बघणार ती पावसाची, त्याची त्याला माघारी तर सर्किट डोक्यात केली होती. त्यामुळे कामं ठेवलं नाही तिने आणि काम ठेवू बी नका. मराठ्यांना सांगतो, मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आणि संधी सोडू नका. हा मराठ्यांना कधी येत नसते, चालून आली संधीचं सोनं करा आणि हेच शिकायचं कधी पण. विजयाच्या टायमाला खात नाही बसायचं. सण आले उत्सव आले, सण हमेशा येईल, आरक्षण पुन्हा नाही येणार. नोकरी शिक्षण गेल्यावर वाटलं झाल्यावर काय नाही येणार पुन्हा. लेकरा बाळांचं वाटोळं करू नका, संधी ओळखीत जा. जेवतं ताट बाजूला लोटायचं आणि निघायचं. उत्सव नंतर करू आपण मोठाले, पुन्हा सण बी मोठाले करू. त्या त्या नादात राहताना तर आयुष्याचं वाटोळं करून घेतात. सण वारंवार येतील, नोकरी शिक्षण पुन्हा नाही येणार. लेकराचं वाटलं झालं काय करता? त्याच्यामुळं आपल्या घरात लाख रुपये पगार आल्यावर मोठाले करू ना उत्सव आणखीन त्याच्यापेक्षा टप्पू. वेळ वायाला घालायची नाही, ताकदीनं सगळेच मुंबईला निघा आता.